परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी सुरेश मुळे यांना करा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा जाहीर पाठिंबा. अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सुरेश मुळे यांनी गेल्या सतरा वर्षापासून शासन दरबारी प्रयत्न केलेले आहेत. लक्ष्मण हाके. महायुती सरकारने परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं असून ब्राह्मण समाजाकडून महाराष्ट्रात आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांना करा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा पाठिंबा आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान वीरा हॉस्पिटल इथं लक्ष्मण हाके यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत लक्ष्मण हाके म्हणाले, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष नेमावा, बजेटमध्ये तरतूद करावी. सुरेश मुळे यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसाठी खूप खत्ता खस्ता खाल्लेला आहे. शासन दरबारी प्रयत्न केलेले आहेत. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या बजेटमध्ये तरतूद झाली तर आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्यांना सहकार्य होईल. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा त्वरित अध्यक्ष नियमावा, त्यांना ऑफिस मिळावं, त्यांना बजेटमध्ये तरतूद व्हावी अशी मागणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे केली आहे.
हाके साहेब, ब्राह्मण समाजासाठी महायुती सरकारने परशु विकास महामंडळ स्थापन केलं, यावर आपलं काय मत?
खरं तर परशुराम विकास महामंडळ हे अ, ब्राह्मण समाजाच्या जो सामान्यातला सामान्य वर्ग आहे त्या वर्गाला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनानं जर या महामंडळाची घोषणा केली असेल तर त्याचा अध्यक्ष नेमावा, त्याला बजेटरी तरतूद करावी. खरं तर आमचे एक मित्र जालन्याचे सुरेश मुळे आहेत, त्यांनी या मंडळासाठी खूप खस्ता खाल्लेले आहेत, खूप शासन दरबारी प्रयत्न केलेले आहेत, ते दिव्यांगासाठी सुद्धा काम करतात. आणि या परशुराम विकास मंडळाला जर बजेटरी तरतूद झाली तर एक आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या या वर्गाला एक अतिशय सहकार्य होईल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की परशुराम विकास मंडळाला त्वरित अध्यक्ष नेमावा, त्यांना ऑफिस मिळावं आणि त्यांना बजेटरी तरतूद व्हावी, एवढीच माझी विनंती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे राहील.